हाय हॅलो नमस्कार, मी संध्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं the Mangal stitching या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर मग मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती बेसिक टू ऍडव्हान्स आरीवर्कचा क्लास घेतला जात आहे, ज्याचाच की आपला तेरावा दिवस आहे. ह्या आधी आपण बारा क्लास पूर्णपणे कंप्लीट केलेला आहे. ज्यांनी कोणी आज नवीन चॅनलवरती आला असाल त्यांच्यासाठी आपण डेली जे आपले व्हिडिओ आहेत ना ते आरीवर्कशी रिलेटेड असणार आहेत आणि ते व्हिडिओ तुम्ही मागचे व्हिडिओ नक्की बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काही कन्फ्युजन राहणार नाही. पूर्ण व्हिडिओ क्लिअर आपण इथे करून घेणार आहोत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पद्धतीचे जरीचा वापर करून झिगझॅग चेन चेन स्टिच आणि डबल टिबल चेन स्टिच कशा पद्धतीने बनवायचे हे बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर अशा पद्धतीचा थ्रेड आणि ही पेन्सिल घेतलेली आहे आणि आपल्याला ही मेटलची सुई घ्यायचं आहे. ही डबल निडल डबल तारेची सुई आहे. हे ह्याने आपण जरीचं वर्क करू शकतो. ही सुई आहे, ही आपली मेटलची सुई आहे, ही आपली प्रोफेशनल सुई आहे. जर तुम्हाला ही सुई भेटले भेटत नसेल तर तुम्ही तुलिप ब्रँडची जी सुई असते ना त्याचा यूजसुद्धा करू शकता. त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे नंबर्स वगैरे असतात, ते तुम्ही चेक करून तुलिप जापानची सुई जी असते ना ती घेऊ शकता. मी सुयांविषयी सुद्धा माहिती बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आपल्या चॅनलवरती पूर्ण डिटेलमध्ये एक एक व्हिडिओ शेअर केलेले आहे, ते तो व्हिडिओसुद्धा नक्कीच बघायचा आहे, जेणेकरून हे जे मी पुढं काही शिकवणार आहे त्यामध्ये तुम्हाला काही अडचण राहणार नाही. चला तर मग जास्त व्हिडिओला वेळ न लावता सुरुवात करूया. आता सर्वात आधी हा थ्रेड घ्यायचा आहे. ह्या थ्रेडला आपल्याला खालच्या साईडला एक गाठ मारून घ्यायचा आहे. मी गाठ मारून घेते. आता आज मी हा व्हाईट कापड आपल्या रिंगला सेट करून घेतलेला आहे. याआधी मी मण्यांचं काम तुमच्याशी शेअर केलेलं आहे. जरी थ्रेडचा वापर करून चेन स्टिचचा वापर करून कशा प्रकारे एक एक मणी स्टिच करायचं आहे हे मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झिगझॅग चेन स्टिच बघणार आहोत. तर मी रेड कापडवरती मागील काम केलं होतं, पण स्पष्टपणे व्हिडिओ चांगले दिसत नसल्यामुळे मी अशा पद्धतीचा व्हाईट कापड यूज क केलेला आहे. हे मी रिंगवरती सेट करून घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे रिंग कशा पद्धतीने रिंगवरती कापड सेट करायचं आहे ते पूर्णपणे सांगितलेलं आहे. तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आता इथे मी थ्रेडला अशी टाईट अशी गाठ मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला बोटाला पेच घालून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे आपण पेच घालून घेऊया आणि हा थ्रेड आपण खालच्या साईडला ठेवूया. आता सुरुवातीला इथे काय करायचं आहे, ही अशी एक लाईन ओढून घ्यायचं आहे. मी इथे पेन्सिलने एक लाईन ओढून घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारची पेन्सिल घेऊन मी इथे एक लाय छोटीशी लाईन ओढून घेतलेली आहे. आता तुम्हाला सुद्धा ह्याच प्रकारची लाईन ओढायचं आहे आणि अशी रिंग खाली हात पकडायचा आहे आणि वरून सुई ठेवायचा आहे. आता ही जी सुई आहे ती आपल्याला सरळ धरायची आहे आणि इथे आपल्याला एक चेन स्टिच स्टिचचा जो टाका आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. मी इथे पहिला टाका टाकलेला आहे, नंतर दुसरा टाका टाकून घेते. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा आपण जशा पद्धतीने चेन स्टिच केली आहे ना सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला चेन स्टिच करायचं आहे. आता बऱ्याच मैत्रिणीला चेन चेन स्टिच जमली अशी गृहीत धरून मी स इथं फास्टमध्येच काम दाखवते, कारण का जर पूर्ण व्हिडिओ स्लोमध्येच केला तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. ह्यासाठी मी तुम्हाला इथे स्लोमध्ये दाखवते, सॉरी फास्टमध्ये दाखवते. आता आपण जशी नॉर्मल चेन स्टिच बनवून घेतो ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे चेन स्टिच बनवून घ्यायचं आहे. आता मी इथपर्यंत चेन स्टिच बनवून घेतलेली आहे. जी आपली रेग्युलर चेन स्टिच आहे ना तीच आपल्याला बनवायचं आहे. आणि आता इथे लास्टला आपल्याला चेन स्टिचला पॅक करायचं आहे, म्हणजेच एंड not टाकायचा आहे. एंड नॉटसुद्धा कशा पद्धतीने टाकायचे हे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे, तरी इथे तुम्ही अजून बघायचं आहे. जवळून मी दाखवत आहे. अशा प्रकारे आपल्याला एंड not टाकून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला झिगझॅग चेन चेन स्टिच कशी बनवायची असते सांगते मी तुम्हाला. इथे ही जी आपण चेन स्टिच टाकलेली आहे ना, ह्यावरतीच आपल्याला डबल चेन स्टिच टाकायचं आहे. फक्त एवढंच की ह्या साईडला एक टाका आणि ह्या साईडला एक टाका, अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपल्याला इथे टाके टाकायचं आहे. ती म्हणजे आपली झिगझॅग चेन चेन स्टिच बनवून जाईल. आता मी तुम्हाला कशा पद्धतीने बनवतात हे सुद्धा जवळून दाखवते. आता इथे मी पहिला टाका टाकून घेतलेला आहे, इकडचा धागा मी इकडे खेचून घेतलेला आहे. आता ह्या साईडला सुद्धा मी दुसरा टाका टाकून घेते. बघू शकता सेम ह्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण करत जायचं आहे. इकडे एक टाका टाकायचा आहे चेनच्या उजव्या साईडला एक, डाव्या साईडला एक, अशा पद्धतीने तुम्ही ज्या दिशेने बसलेला आहे त्या दिशेने उजव्या साईडला एक, डाव्या साईडला एक, चेनच्या दोन्ही बा चेनच्या दोन्ही बाजूने आपल्याला इथे एक एक टाका टाकून घ्यायचा आहे. आता हा पहिला टाका टाकला आहे, मग ह्या साईडला दुसरा टाका टाकायचा आहे. इथे जास्त मोठे मोठे टाके टाकायचे नाही, जवळजवळ छोटे छोटे टाके टाकायचे आहे. हे जे छोटे छोटे टाके आहेत टाकल्यानंतरच व्यवस्थित आपली झिगझॅग चेन स्टिच दिसणार आहे. ही आपली झिगझॅग चेन स्टिच असं हिला बोललं जातं. ही आपली झिगझॅग चेन स्टिच आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा एका साईडला एक टाका आणि दुसऱ्या साईडला दुसरा टाका अशा पद्धतीने टाकायचा आहे आणि व्यवस्थित अशी झिगझॅग चेन स्टिच बनवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे जवळून बघू शकतात, मी तुम्हाला अजून जवळून दाखवते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आता इथे मी तुम्हाला स्लोमध्ये दाखवते. अशा प्रकारे मी एक टाका काढलेला आहे. मोठे मोठे टाके टा टाकून दाखवते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आता इथे मी दुसरा टाका टाकलेला आहे ह्या साईडला. आता मी रिंग आपली जी चेन स्टिच आहे त्याच्यात दुसऱ्या साईडला इकडच्या साईडला एकदा टाका टाकून घेतलेला आहे. आता इथून इथे एक टाका टाकलेला आहे. हे मोठे मोठे टाके मी तुम्हाला दा टाकून दाखवते जेणेकरून तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल.
हा सुद्धा चेन स्टिचचाच प्रकार आहे, फक्त यामध्ये थोडंसं वेगळेपणा आहे. दोन्ही साईडला एक एक आपल्याला टाका टाकून घ्यायचा असतो. आणि हे जे काम आहे ना ते आपल्याला कटवर्क, पॅचवर्कमध्ये अशा प्रकारे जिथे कुठे आपल्याला डिझाईन कट करायचं असेल, आउटलाईन करून तिथे डिझाईन जर कट करायचं असेल तर त्या ठिकाणी आपला आपला ह्याचा मोस्टली जास्त यूज केला जातो. हे आपलं जे झिगझॅग चेन स्टिच आहे ना ते त्या ठिकाणी जर आपण कटवर्क जर करायचं असेल तिथे दिल्यानंतर आपली डिझाईन जी आहे ना ती व्यवस्थित फिक्स राहते. त्यासाठी हे चेन स्टिच सुद्धा जमणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. आता ही अशा प्रकारे आपण chain stitch sorry zigzag stitch बनवून घेतलेली आहे. ह्याला फक्त आपल्याला ह्या साईडला एक टाका, चेन स्टिचच्या वरती दुसऱ्या साईडला एक टाका, अशा पद्धतीने टाके टाकून घ्यायचं असतं. आणि ते टाके आपल्याला व्यवस्थित अशी झिगझॅग चेन स्टिच आपली मग तयार होते. आता मी इथे लॉक करून घेत आहे. पहिल्या टाक्यातून दुसऱ्या टाक्यातून पहिला टाका आपल्याला वर खेचून धरायचा आहे, म्हणजेच ते पॅक होऊन जाते. आता इथे आपण जवळून बघितलेलं आहे अशा प्रकारचा इकडे एक टाका, इकडे एक टाका, इकडे एक टाका आणि इकडे एक टाकला, अशा पद्धतीने दोन टाके आपल्याला साईड बाय साईड टाकून घ्यायचा आहे. मग आपली झिगझॅग स्टिच तयार होते. आता आपण डबल स्टे चेन स्टिच कशा पद्धतीने द्यायचं आहे बघूयात आणि त्याचा वापर सुद्धा कुठे होते होते ते पण बघूयात. आता आपण अशा प्रकारचा गळ्याचा आकार इथे काढून घेतलेला आहे. इथे बघू शकतात मी अशा प्रकारचा गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे. आपला राऊंडवरती नेक असतो ना तो मी इथे काढलेला आहे. तुम्ही कोणत्याही नेकवरती काम करू शकता. आता हे जी मी स्टिच तुम्हाला सांगणार आहे ती गळ्याच्या कोणत्याही बाहीच्या आपण जिथे आरीवर्कचं जे स्टार्टिंग करतो ना तिथे आपल्याला आउटलाईन करण्यासाठी हे डबल टेबल स्टिच जी असते ना ती यूज करायची असते. तर ती कशा पद्धतीने असते ती मी आज तुम्हाला दाखवते. तर आपली जी चेन स्टिच आहे ना तीच आपल्याला करायचं आहे. इथून आपण सुरुवात करूयात खालच्या साईडला, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला सोपं पडेल. मी इथं अशा प्रकारचा टाका घेत आहे. बाजूला साईडचा दोरा मी इथे खेचून घेतलेला आहे आणि इथे आपण चेन स्टिच टाकायला सुरुवात केलेली आहे. ही स्टिच जी आहे ना ते आपल्याला जशाच तशीच टाकायचं आहे. जे आपण रेग्युलर स्टिच वापरतो ना चेन स्टिच तीच आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. थोडीशी जाड जाड टाकली तरी चालेल, कारण का हे आपल्याला आउटलाईन करायचं आहे.
गळ्याच्या साईडलाही स्टिच आपल्याला करून घ्यायचं असते. कोणत्याही स्लीव्हची कोणतंही जरी आपण स्टार्टिंगला वर्क करत असाल ना तर ह्या स्टिच करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपली व्यवस्थित आउटलाईन तयार होते. हे स्टिच केल्याने आपलं कामामध्ये अजून फिनिशिंग दिसते. त्यामुळे नेहमी अशा प्रकारचे दोन तीन गळ्याच्या साईडला किंवा स्लीव्हच्या साईडला असे दोन तीन आपल्याला स्टिच करून घेणं गरजेचं असते. त्यासाठी हे सुद्धा काम आपण आजच्या आपल्या क्लासमध्ये बघणार बघत आहोत. आपली जी चेन स्टिच असते ना तीच मी इथे बनवून घेत आहे. आता इथे आपल्याला परत दुसरी चेन स्टिच टाकायचं आहे. ह्यालाच आपली double triple chain chain stitch म्हणली जाते, जी की आपल्याला गळ्याच्या किंवा स्लीव जी असते ना त्या साईडला आउटलाईन करण्यासाठी खूप महत्त्वाची असते.
तर अशा पद्धतीचा आपला.